शहानिशा केल्याशिवाय बातमी देऊ नका मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबा अंतर्गत कोणताही वाद होणार नाही वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे अशा शब्दात खासदार नारायण राणे यांनी विरोधकांना सुनावले त्याचवेळी ते भाऊक देखील झाले काही लोक युट्यूब आणि याच्यामध्ये जे राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देतायत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जोपर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल काही लोक युट्यूब आणि याच्यामध्ये जे काही राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देतायत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल